नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Bharti's Kitchenमध्ये. आज आपल्या किचनमध्ये बनतायत तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर त्यासाठी मी वाटीभर पीठ घेतले, चाळणीमध्ये घालून याला चाळून घेऊया, म्हणजे कुठे एखादा मोठा कण राहिला असेल तर तो बाजूला निघेल. आता आपण चिमूटभर मीठ घालूया याच्यामध्ये आणि थंड दुधामध्ये याला मळून घ्यायचं. एक वाटी पिठासाठी मी मोठा अर्धा कप दूध घेतले. मीठ चांगलं मिक्स करून याला मळून घेऊया. थोडं थोडं दूध घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पिठाचा घट्टसर गोळा करून घ्यायचा. तर हे पीठ मी घरीच तयार केले. अर्धा किलो रेशनिंगचे तांदूळ, अर्धा किलो बासमती तांदूळ आणि पाव किलो इंद्रायणी तांदूळ घातलेत मी याच्यामध्ये आणि चक्कीमधून बारीक दळून आणले. तर गोळा तयार झालाय आपला पिठाचा. आता याला एका डब्यामध्ये ठेवून कुकरला तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकरमध्ये थोडं पाणी घालायचं, डबा आतमध्ये ठेवून झाकण लावूया. पीठ आपलं शिजते तोपर्यंत आपण सारण बघूया. सारणासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तूप घातले. त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस एक मोठा वाट वाडगा घातलाय मी, वाडगा म्हणजे वाटी. तर खोबऱ्यातलं पाणी आटेपर्यंत याला हलवून घ्यायचं आणि नंतर गूळ घालायचा. आता गुळाचं प्रमाण म्हणाल तर एक वाटी गुळासाठी एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी गूळ घालायचा. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. गूळ चांगला विरघळला आपला. आता वेलची पावडर घालून आपण याला हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं सारण खूप छान आणि मोकळं तयार झालंय. आता याला थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपली उकड कशी झाली आहे ते बघूया. कुकर थंड झालाय. आता डबा बाहेर काढून बघूया. तर खूप छान शिजलंय पीठ आपलं. आता या पिठाला आपण परत एकदा ताटामध्ये घेऊ आणि गरम दुधामध्ये मळूया. फार दूध नाही लागत याला, छोटे चार चमचे घ्यायचे दुधाचे आणि थोडं थोडं घालून याला मळायचं. तर मी इथे दोन चमचे दूध घेतेय. बघूया आपण किती दूध लागतंय ते. थोडं थोडं दूध घालायचं आणि मळून घ्यायचं. मला इथे जवळजवळ तीन चमचे दूध लागलं पीठ सैल करायला. आता थोडं तूप घालूया आणि परत एकदा गोळा व्यवस्थित करून घेऊया, म्हणजे हाताला चिपकणार नाही पारी करताना. पीठ मळून झालं की बोटाने दाबून बघायचं चीर पडतीये का, पण पिठाला कुठेही चीर पडत नाहीये. चांगलं शिजलंय आपलं पीठ. आता आपण पारी करून घेऊया. पारी करताना काटाने पातळ करायची, मध्ये थोडी जाड ठेवायची. सारण अशा प्रकारे घालायचं की ते शेंडीपर्यंत जाईल मोदकाच्या. मोदक हातावरती तयार करून याला साच्यामध्ये घालायचा, म्हणजे याला चांगला कळा तयार होतात. अशा प्रकारे मोदक तयार करून घेतेय मी.
हे बघा, अशा पद्धतीने सारण आपलं शेंडीपर्यंत गेलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता सारण पूर्ण शेंडीपर्यंत गेले आपलं. हे बघा, आणि आपले सगळे मोदक तयार करून झालेत. आता आपण याला परत एकदा वाफ देऊया. तर पात्रामध्ये पाणी ठेवले मी, उकड पात्रामध्ये. पाण्याला वाफ आली चांगली की एक कापड ओलं करून घालायचं त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती मोदक ठेवायचे. मोदक एकमेकाला चिपकणार नाहीत असे ठेवायचे. वरतून थोडा थंड पाण्याचा शिंतोडा द्यायचा. तुम्ही हवं तर हे मोदक पाण्यामध्ये बुडवून सुद्धा याच्यामध्ये ठेवू शकता. आता झाकण ठेवून याला दहा मिनिटं वाफ द्यायची. दहा मिनिटं झाली आहे, चांगली वाफ आली याला. हाताला पाणी लावून बघायचं, मोदक हाताला चिपकतोय का. पण आपले मोदक चांगले शिजलेत. आता याला काढून घेऊया ताटामध्ये. तर अशा प्रकारे आपले हे सगळे मोदक तयार झालेत आणि आपलं सारण सुद्धा अगदी शेंडीपर्यंत गेले. तुम्ही बघू शकता मोदक कुठेही फाटलेला नाहीये किंवा कुठेही चीर गेली नाहीये त्याला. तर तुम्हाला अशा पद्धतीची उकड कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर तुम्ही सुद्धा करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.